जय शिवराय. मित्रांनो, काल संध्याकाळी महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा मला दूरध्वनीवरून फोन आला होता आणि त्यांनी मला सांगितलं की हर्षवर्धन, तुम्ही विधानसभेकडेच बघा आणि लोकसभेचा नाद तुम्ही सोडून द्या. मला प्रश्न असा पडला की अशा परिस्थितीमध्ये तसं पाहायला गेलं तर कन्नडमध्ये सुद्धा शिंदे गटातून संजना दानवेंचं नाव ऑलरेडी फायनल झालंय. होय, संजना दानवे का? कारण की मी मध्यंतरीच्या काळामध्ये माझं डायव्होर्स पिटिशन मागं घेतलं होतं, हे म्हणून की हे वाद मिटतील, जे काही झालं असेल, चुका कोणाच्याही बाजूने झाल्या असतील तरी त्याला एक मध्यम मार्ग आणि पुढाकार घेऊन हे सगळं आपण मिटवूया. पण या प्रकरणाला आता जवळपास दीड ते दोन महिने झाले. एवढंच नाही तर माझ्यावरती त्यांनी घरगुती अत्याचाराचा गुन्हा सिद्ध करून दहा लाख रुपयाची रिकव्हरी सुद्धा काढलेली आहे. मग या पार्श्वभूमीवरती आज माननीय मुख्यमंत्र्यांचा जेव्हा मी विचार करतो त्यावेळेला माझ्या असं लक्षात येतं की आजही ही मंडळी थांबायला तयार नाहीये आणि आजही यांना मला दाबायचंच आहे. मुख्यमंत्र्यांच्या हातात कितपत आहे मला माहीत नाही, पण बोलविता धणी निश्चितच कोण आहे हे मला आता कळालंय. त्यामुळे अशा या एकंदरीत परिस्थितीमध्ये निर्णय काय घ्यायचा हा निर्णय तुम्हाला आणि मला घ्यावा लागणार आहे आणि तो निर्णय हा धर्माप्रमाणे धाडसाप्रमाणेच घ्यावा लागणार आहे. म्हणून लोकसभेची निवडणूक मी दोनशे टक्के लढणार आणि एवढंच नाही तर काहीही माझ्या जीवाचं बरं वाईट झालं किंवा काहीही यांनी काही केले उकडतंडव तर ह्याला सर्वस्वी हे जबाबदार राहतील आणि तुम्हाला माझी काळजी घ्यावी लागेल. तुमच्यासाठी सदैव हर्षवर्धन रायभान जाधव. धन्यवाद.